Kalyan-Taloja मेट्रो बारा प्रकल्पाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज भूमिपूजन होत आहे. वीस किलोमीटरच्या या मार्गावर एकोणीस स्टेशन्स असणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रकल्पाचं आज उद्घाटन होणार आहे. काय आहे तयारी सुरू, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
कल्याण तळोजा बारा मेट्रो प्रकल्पाचं आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. आपण पाहू शकता की संपूर्णतः तयारी केलेली आहे. दुपारी तीन वाजता मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. जो मार्ग आहे मेट्रोचा त्या जो मार्ग आहे तो बावीस किलोमीटरचा मार्ग आहे. त्या मार्गामध्ये एकोणीस असे स्थानकं असणार आहे. कल्याण आणि तळोजा मार्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते. कल्याण शीळ जो रस्ता आहे या रस्त्यावरती प्रचंड असे वाहतूक आहे. कल्याण डोंबिवलीकरांना शीळफाटा त्याचप्रमाणे नवी मुंबईला जाण्यासाठी ह्या रस्त्यावरनं जावं लागतं. त्यासाठी ह्या कल्याण तळोजा जो मार्ग आहे या मार्गावरनं मेट्रो ची सुरुवात झाली तर पंचेचाळीस मिनटं जे आहे ही वाचणार आहे. त्यामुळे कल्याण आणि डोंबिवलीकरांना ह्या मेट्रोचा पुरेपूर उपयोग होणार आहे. कल्याणवरनं आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.